नमस्कार. आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ आहे सांगली. आणीबाणीनंतर देशभर झालेल्या काँग्रेसच्या पडझडीत सुद्धा अटीतटीच्या परिस्थितीत काँग्रेसने हा मतदारसंघ राखला होता. मतदारसंघाच्या निर्मितीपासून 2014पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ. 2014मध्ये ऐनवेळी राष्ट्रवादीमधून भाजपकडे आलेल्या संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव करत मोदी लाटेत काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. 2015 ते 2018 या कालावधीत जिल्ह्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील ज्येष्ठ नेत्यांच्या निधनामुळे संघटनेचा आधारच कोलमडला होता. प्रतीक पाटलांच्या राजीनाम्यानंतर जागा वाटपात सांगलीची जागा स्वाभिमानीला सुटली आणि पहिल्यांदाच मतदारसंघातून काँग्रेसची निशाणीच गायब झाली. स्वाभिमानीकडून काँग्रेसच्या विशाल पाटलांनाच उमेदवारी जाहीर झाली. एकास एक लढत होईल असं वाटत असतानाच वंचितकडून गोपीचंद पडळकर रिंगणात उतरले आणि सगळं वातावरणच बदललं. या निवडणुकीत विशाल पाटलांना 3,44,000 मतं पडली, तर तब्बल 3,00,234 मतं घेत गोपीचंद पडळकरांनी मोठा प्रभाव पाडला आणि विभागलेल्या या मतदानाचा फायदा घेत संजय काका पाटलांनी ही निवडणूक 1,64,000 मतांनी जिंकली. यंदाही एकास एक लढत अपेक्षित असतानाच महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आणि प्रबळ दावेदार असलेल्या विशाल पाटलांना अपक्ष फॉर्म भरावा लागला. या मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभांपैकी जत आणि पलूस कडेगाव काँग्रेसकडं, तासगाव कवठेमहांकाळ राष्ट्रवादीकडं, खानापूर आटपाडी शिवसेना शिंदे गटाकडं आणि सांगली व मिरज भाजपकडं, म्हणजेच 3 विधानसभा महायुतीकडं तर 3 महाविकास आघाडीकडे आहेत. विधानसभा निहाय आकडेवारी बघता विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात काट्याची टक्कर सुरू असल्याचं दिसतंय. चंद्रहार पाटलांना पडणारं 80,000च्या पुढचं प्रत्येक मत विशाल पाटील आणि संजय काका यांच्यातील लढतीत महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्हीकडचे कार्यकर्ते 2.5 ते 3 लाखांच्या लीडचा दावा करत असले तरी आजच्या घडीला ही लढत अटीतटीची होताना दिसते. आमच्या आकलनानुसार आणि ग्राउंड सर्वेनुसार शेवटच्या 2 दिवसातील प्रचार निर्णायक ठरणार आहे आणि यात यशस्वी ठरणारी प्रचार यंत्रणा आपला उमेदवार 20 ते 25 हजार मतांनी निवडून आणू शकेल असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.